संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील DK More जनता विद्यालयामधील 1708 मुलांनी प्रजासत्ताक दिन एका वेगळ्या उपक्रमानं साजरा केला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 150व्या जयंती महोत्सवाचं औचित्य साधत विद्यालयामधील मुलांनी महात्मा गांधींच्या फिरत्या चरख्यामध्ये 150 अर्थात 150 या इंग्रजी अंकामध्ये वैशिष्ट्यपूर्ण रीतीनं कृती साकारली होती. माजी शिक्षण मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांची प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थिती होती. तर यावेळी त्यांच्या हस्ते ध्वजारोहणही करण्यात आलं. विद्यालयाचे उपक्रमशील शिक्षक बाळासाहेब कांडेकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. संपूर्ण जनतेला महात्मा गांधींच्या कर्तव्याचा संदेश या विद्यार्थ्यांनी दिला. त्याचबरोबर कला शिक्षक कसाब, विद्यार्थी वैभव थोरात यांनी रांगोळीमधून 100 फूट महात्मा गांधीजींच्या प्रतिकृतीचं यांनी 100 फूट रांगोळीमधून महात्मा गांधीजींच्या प्रतिकृतीचं रेखाटन केलं. या उपक्रमाचं आमदार बाळासाहेब थोरात यांनी कौतुक केलं. या बैठकीतून संपूर्ण देशाला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या सत्य, अहिंसा या विचारांचा संदेश गेला असं मनोगत आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.